diabetes च्या रुग्णांनी साखरेचा चहा सोडला आणि गुळाचा चहा सुरू केला तर चालेल का? ओके, सो मला नुकताच एका फॉलोअरचा मेसेज आलेला की मॅडम, मला डायबिटीज डायग्नोज झालेला आहे आणि आता डायबिटीजसाठी मी काळजी घ्यायला सुरुवात केलेली आहे, तर शुगर ही पूर्णपणे बंद करतोय. आता जर का शुगर बंद करायची आहे पण चहा बंद करणं मला शक्य नाही, मग चहासाठी मी एक पर्याय शोधलाय. आयुर्वेदामध्ये गूळ हा उत्तम मानला जातो, म्हणूनच मी डायबिटीजसाठी गुळाचा चहा घेणार आहे. पण माझं म्हणणं असं असेल की गुळाचा चहा घेताना कुठल्याही, let me tell you first of all, की असं कुठे म्हटलं असेल की डायबिटीजसाठी आयुर्वेदानुसार गुळ हा चालतो, तर let me tell you first की आयुर्वेदानुसार प्रमेहचे म्हणजे डायबिटीजचे टोटल 20 प्रकार सांगितलेले. आता 20 प्रकारातल्या कुठल्या प्रकारात तुमचा डायबिटीस येतो हे तुम्हाला तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरकडून आधी डायग्नोसिस करून घ्यावं लागेल आणि त्यानुसार तुम्हाला गुळ चालेल किंवा नाही हे त्यांना विचारावं लागेल. म्हणून कोणत्याही डायबिटीसच्या व्यक्तीला गुळ चालतो असं समजणं हे नक्कीच चुकीचं ठरेल. गूळ आणि साखर यांना कम्पेअर केलं तर दोघांचाही ग्लायसेमिक इंडेक्स हा ऑलमोस्ट सेम आहे आणि त्याचबरोबर गूळ सुद्धा नैसर्गिकदृष्ट्या गोड असाच पदार्थ आहे आणि जो जो पदार्थ गोड आहे त्याच्यामध्ये शुगर ही असणारच. त्याचं डायजेशन झाल्यानंतर ग्लुकोजमध्ये रूपांतर हे होणारच आणि त्यामुळे नकळतपणे तुमची ब्लड शुगर लेवल ही वाढणार आहेच. म्हणूनच जर का तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर चहासाठी करत असाल तर तो करणं थांबवा आणि तुमची शुगर कंट्रोल करा.